छत्रपती संभाजीनगर इथं भिडेवाडा कवी संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुलेंनी शोधून काढली आणि जगातील पहिली शिवजयंती पुण्यातून साजरी केली. महापुरुषांच्या प्रतापामुळे तुम्हाला आरक्षण मिळालं. कविता तीच असते, त्या कवितेत समाजहित असतं, त्यालाच कविता म्हणतात, असं प्रतिपादन भिडेवाडाकार फुलेप्रेमी विजय वडवेराव यांनी केले. जिल्हास्तरीय भिडेवाडा कवी संमेलन रविवार दिनांक दोन मार्च रोजी Doctor Babasaheb Ambedkar Art Commerce College Chhatrapati Sambhajinagar इथं पार पडले. इतिहासाच्या पानोपानी पुन्हा वाचला भिडेवाडा, क्रांतीज्योती सावित्रीबाईला खरा जागला भिडेवाडा. मुलींची पहिली शाळा भिडेवाडा, सावित्रीबाईचा अभिमान ज्या वाड्याला माणसाला माणूसपण दिलं, भिडेवाड्याची महती देणाऱ्या एकापेक्षा एक कविता कवींनी सादर केल्या. पुढे वडवेराव म्हणाले, अठरा पगड जातींनी महाराजांना टिकवलंय. आठ राज्यात तीन देशात शिवजयंती महात्मा फुलेंचा फोटो ठेवून साजरी केली. भारताच्या संविधानानं आपल्याला नोकरी, पैसा, हक्क दिले तर प्रत्येकानं बाबासाहेबांचा फोटो घरात लावावा. पुणे जिल्ह्यात आम्ही दीड हजार संविधान भेट देऊन संविधानाचा प्रचार आणि प्रसार केला. जाती धर्मांना छेद देऊन संविधानाचा प्रचार केला. हळदी कुंकू आणि इतर कार्यक्रम संविधानाचा प्रसार संविधान दूत फुलेप्रेमींनी भगिनी करत आहेत. काव्य संमेलनाला येताना जाती धर्म बाजूला ठेवून माणूस म्हणून अभियानात सामील व्हावे. या देशात महात्मा फुलेंना भारतापासून वंचित ठेवल्या जात आहेत. देशातील मुलींची पहिली शाळा वाचवण्यासाठी हे भिडेवाडा अभियान सुरू आहे.
स्वाभिमान जागृत झालेला
महात्मा फुलेंचे शेवटचे वारसदार बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांमुळे महात्मा फुलेंचे विचार जिवंत आहेत. आपण माणसांनी महापुरुष वाटून घेतले, असेही विजय वडवेराव जिल्हास्तरीय भिडेवाडा कवी संमेलनात बोलत होते.
सत्तेमध्ये आपण पाहतो की एका बाजूला संघर्ष काळ आणि दुसऱ्या बाजूला इथे बुद्धांचा शांती देणारा संदेश अशी वेरूळची लेणी आपल्याला या ऐतिहासिक वारसाचं एक जागतिक हे की अशा नगरीमध्ये आपले मार्गदर्शक आयोजक माननीय श्री भिडे वाडाकार विजय वडवेराव सर यांनी मोठ्या संघर्षाने, मेहनतीने आपल्याला या काव्य संमेलनामध्ये एकत्रित आणण्याचं काम केलं.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काँग्रेसचे आंदोलन. कपाशी, कांदा, सोयाबीनला भाव मिळावा अशी मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शेतकऱ्यांच्या कपाशी, कांदा, सोयाबीन या शेतीमालाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी काल धुळे तालुका काँग्रेसतर्फे क्युमाइन क्लबजवळ धरणे आंदोलन करण्यात आले.
धरणे आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भाई नगराळे, प्रदेश सचिव युवराज करनकाळ, डॉक्टर दरबारसिंह गिराजे, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, प्रमोद जैन, माजी सभापती गुलाबराव कोतेकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू पाटील, भगवान गर्दे, महिला काँग्रेसचे अध्यक्ष गायत्री जयस्वाल, माजी सरपंच सोमनाथ पाटील, भटक्या विमुक्त काँग्रेसचे कार्याध्यक्ष श्रीख रमेश श्रीखंडे, संभाजी गवळी, भिकातात्या पाटील, बाजार समितीचे संचालक एन डी पाटील, डॉक्टर दत्तात्रय परदेशी, गुलाबराव पाटील, खरेदी विक्री संचालक पंढरीनाथ पाटील, बाजार समितीचे संचालक विशाल पाटील, अरुण पाटील, व्हाईस चेअरमन पोपट शिंदे, प्रवीण चौरे साक्री, माजी संचालक राजेंद्र भदाणे, उपसरपंच हिरामन पाटील, संजय देसले, पांडुरंग मोरे, संचालक बापू खैरनार, माजी सरपंच विजय पाटील, शिवाजी अहिरे, राजेंद्र खैरनार, पितांबर महाले, माजी सरपंच मधुकर पाटील, दत्तू पाटील, कृष्णा माळी, श्याम पाटील, संचालक भटू पाटील, लंकेश पाटील, हसन पठाण, धर्मराज बागुल, भटूभाऊ महाले, निलेश पाटील, बानुबाई शिरसाट आदी सहभागी झाले होते. शहरातील नगर सर्वांग सुंदर करण्यासाठी नागरिकांचे सहकार्य अपेक्षित. पत्रकार महेश बाबा घुगे, धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मूलभूत विकास कामं दर्जेदार करून घ्यायची असल्यास संबंधित परिसरातील नागरिकांनी सतर्क राहून उचित योगदान द्यायला हवं, असं प्रतिपादन श्रम प्रतिष्ठान गुणगौरव समितीचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांनी देवपुरातील सदाशिवनगरमधील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन कामाचा शुभारंभ करताना केले.
सांगताना आपल्याला लाज वाटायची. सर्वीकडचे रस्ते झाले, सर्वीकडचे सुविधा झाल्या आणि आपल्याकडे मात्र एवढ्या सर्व याच्यामध्ये आपण आघाडीवर असताना नगरपालिकेचा कर देखील आपण मुदतीच्या आत भरत असताना आपल्याकडे रस्ते, गटारी, लाईट या बाबतीमध्ये मागास होतो.
विकास कामाच्या प्रतीक्षेत असलेले शहरातील देवपूर भागात सदाशिवनगर आता कात टाकू लागलाय.
परंतु नंदूभाऊंच्या
श्री गणेशाच्या भव्य मंदिरानंतर गेल्या वर्षी लोकसहभागातून सर्वांग सुंदर श्री श्री सदाशिव महादेव मंदिर उभं राहिलं.
प्रयत्नामुळे, आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे या भागातील सर्व रस्ते आता चकाचक होणार आहेत. माझी सर्वांना विनंती राहील, कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करत, तो आपल्या घरासमोर ज्या वेळेला रस्ता होतो आहे त्यावेळेला आपल्या घरासमोरचा रस्ता कायमस्वरूपी कसा राहील याची काळजी आपण घ्यायची.
भूमिगत गटारीच्या कामानंतर आता रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्याच्या कामांनी वेग घेतलाय. श्री श्री महादेव मंदिरासमोरील पूर्ण झालेल्या रस्त्याच्या नूतनीकरणाचा लोकार्पण समारंभ सहा मार्चला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, महापालिका आयुक्त अमिताताई दगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
तो काम करत असताना देखील तो मटेरियल व्यवस्थित वापरतो का नाही, बघतो का नाही, त्या मापाप्रमाणे तो रस्ता होतो का नाही, आणि रस्त्याचं काम झाल्यानंतर त्याच्यावर पाणी टाकणं सर्वात महत्त्वाचं आहे.
या मूलभूत विकास कामांचा एक भाग म्हणून पिण्याच्या पाईपलाईनच्या कामाचा शुभारंभ महेश बाबा घुगे यांच्या हस्ते संपन्न झाला.
कारण आपल्या घरासमोरचा रस्ता आहे, त्याच्यामुळे पूर्ण जेवढा रस्ता झालेला असेल तेवढा कमीत कमी एक महिना आपण पाणी टाकायचं काम करायचं.
यावेळी माजी नगरसेवक नंदुभाऊ सोनार, जितेंद्र शिंदे, केशव आव्हाड, कल्पेश थोरात, सचिन काळे, किशोर रोकडे, भरत बाविस्कर, योगराज पाटील, रमाकांत बडगुजर, महेश चौधरी, नरेंद्र आढावे, नंदा आढावे, सोनल जैन, सुनीता बाविस्कर, सपना रोकडे, कल्पना देसले, दीपाली बडगुजर आदी बंधू भगिनी उपस्थित होते.
ते त्यांच्या पद्धतीने पाणी टाकतीलच, पण आपण त्याच्यावर, कारण इकडच्या रस्त्याचं बघितलं आम्ही दोन दोन वाजेपर्यंत जागे राहायचो, तिकडच्या बाजूने. आणि सर्वात महत्त्वाचं की किमान दोन दिवस सुरुवातीला ज्या वेळेला आपण रस्ता तयार करतो त्यावेळेला कुत्रे मांजरे सांगताना आपल्याला लाज वाटायची की सर्वीकडचे रस्ते झाले, सर्वीकडचे सुविधा झाल्या आणि आपल्याकडे मात्र एवढ्या सर्व याच्यामध्ये आपण आघाडीवर असताना नगरपालिकेचा कर देखील आपण मुदतीच्या आत भरत असताना आपल्याकडे रस्ते, गटारी, लाईट या बाबतीमध्ये मागास होतो. परंतु नंदूभाऊंच्या प्रयत्नामुळे, आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे या भागातील सर्व रस्ते आता चकाचक होणार आहेत. माझी सर्वांना विनंती राहील की कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करेल, पण तो आपल्या घरासमोर ज्या वेळेला रस्ता होतो आहे त्यावेळेला आपल्या घरासमोरचा रस्ता कायमस्वरूपी कसा टिकून राहील याची काळजी आपण घ्यायची. तो काम करत असताना देखील तो मटेरियल व्यवस्थित वापरतो का नाही, बघतो का नाही, त्या मापाप्रमाणे तो रस्ता होतो का नाही, आणि रस्त्याचं काम झाल्यानंतर त्याच्यावर पाणी टाकणं सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घरासमोरचा रस्ता आहे, त्याच्यामुळे पूर्ण जेवढा रस्ता झालेला असेल तेवढा कमीत कमी एक महिना आपण पाणी टाकायचं काम करायचं आहे. ते त्यांच्या पद्धतीने पाणी टाकतीलच, पण आपण देखील त्याच्यासाठी, कारण इकडच्या रस्त्याचं बघितलं आम्ही दोन दोन वाजेपर्यंत जागे राहायचो, इकडच्या बाजूने तिकडच्या बाजूने. आणि सर्वात महत्त्वाचं की किमान दोन दिवस सुरुवातीला ज्या वेळेला आपण रस्ता तयार करतो त्यावेळेला कुत्रे, मांजरे, डुकरं, जनावरं येतात, त्याच्यामुळे तो रस्ता बेढब होतो, विद्रूप होतो. तर दोन दिवस आपल्याला जागरण करून ते जनावरं देखील येणार नाहीत याची काळजी आपण घ्यायची. आता हे पाईपलाईनचं काम आपल्या पहिल्यांदा होईल, कारण दुसरं आपण गावामध्ये बघतोय रस्ते होतात, पाईपलाईन राहते, मग परत रस्ते खोदायचे आणि मग तो करणारा रस्ता करणारा कसा तरी करून मोकळा होऊन जातो आणि ते रस्ते पुन्हा जैसे ते होतात. आपल्याला तसं होऊ द्यायचं नाही. आपल्याकडचे संपूर्ण नंदू भाऊने खूप मेहनत याच्यात घेतलेली आहे, आपला पाठपुरावा सर्वांचा आहे, त्याच्यामुळे इकडचे सर्व रस्ते उशिरा का होईना परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं होईल आणि हे सदाशिवनगर हे देवपूरमधलं सर्व आदर्श नगर राहील. तुमचं सर्वांचे सहकार्य राहील अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि नंदू भाऊला देखील मी धन्यवाद देतो की त्यांनी हे मनावर घेतलेलं आहे त्या पद्धतीने. आणि आयुक्त मॅडम ज्या आहेत त्या आपल्याला खूप सहकार्य करतायत. आयुक्त मॅडम देखील सहा तारखेला इथे येणार आहेत. सहा तारखेला या रस्त्याचा अनावरणाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. कलेक्टर साहेब आहेत, सुभाष भामरे डॉक्टर आहे. आपण सर्वांनी या, तुमच्या अडचणी असतील त्या आपण त्यांना सांगता येईल. त्या मॅडम आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने त्यांचंही सहकार्य आहे. काही असेल अडचणी तर आपल्याला तिथे सांगता येतील. सहा तारखेला सकाळी गुरुवारी दहा वाजेला मंदिराच्या इथे आपण आरती त्यांच्या हस्ते करणार आहोत आणि या कार्य रस्त्याचं अनावरण करणार, हा भागही त्यांना दाखवणार आहोत आपण. या भागातलं सर्व जे आहे पुढे आपण तिकडे गार्डन करतोय मंदिराच्या समोर, अतिशय चांगल्या पद्धतीचं गार्डन होईल. इकडे देखील गणपतीचे मंदिर आहे, कंपाऊंड झालेलं आहे आपलं, पण आतमध्ये जी काही अस्वच्छता आहे ती कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने कसं राहील अशा प्रकारचा आपला प्रयत्न राहणार आहे. पण त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.